तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीपतचं बीट झाले आहे. तर आठ दिवसाच्या बंदनंतर आज पुन्हा बीट सुरळीत सुरू झालेलं आहे. तर आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो शेतकरी बांधवांनी सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करावा व चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करण्याचा सुद्धा शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा. चला तर शेतकरी बांधवांनी व्हिडिओला सुरुवात करूया की आज वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकलेली आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. हा बंडा पाहू शकता आपण अकरा हजार आठशे नव्वद रुपये विकलेला आहे. हळदीच्या बाजारभावामध्ये दिवसेंदिवस शेतकरी बांधवांनो घट दिसून येत आहे. ही कांडी पाहू शकता बारा हजार दोनशे पन्नास रुपया. ही कांडी पाहू शकता आपण अकरा हजार सातशे नव्वद रुपये. ही कांडी पाहू शकता आपण बारा हजार रुपये विकलेली. हा बंडा पाहू शकता आपण अकरा हजार सातशे रुपये. ही कांडी पाहू शकता आपण तेरा हजार रुपये विकलेली. छान माल आहे पाहू शकता शेतकरी बांधव. ही कांडी पाहू शकता बारा हजार रुपये विकलेली. हा बंडा पाहू शकता अकरा हजार सहाशे ऐंशी रुपये. हा बंडा पाहू शकता अकरा हजार नऊशे पाच रुपये. बारा हजार सहाशे रुपये कांडी. हा बंडा पाहू शकता अकरा हजार चारशे रुपये. हा बंडा पाहू शकता पंचेचाळीस कट्ट्याचा लॉट आहे अकरा हजार सातशे पाच. हा मुकरा बंडा पाहू शकता आपण पोट बंडा बारा हजार पाचशे पाच रुपये विकलेले आहे.
ही कांडी पाहू शकता आपण तेरा हजार रुपये विकलेली. हा बुरा आलेला बंडा पाहू शकता आपण अकरा हजार चारशे रुपये विकलेला. ही कांडी पाहू शकता बारा हजार सहाशे रुपये, अकरा हजार चारशे रुपये बंडा पाहू शकता अकरा हजार चारशे रुपये. तुकडी पाहू शकता नऊ हजार दोनशे रुपये. ही कांडी पाहू शकता तेरा हजार दोनशे पन्नास रुपये. आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटच्या बिटामध्ये सर्वात जास्त विकलेला लॉट. हा बंडा पाहू शकता बारा हजार रुपये विकलेला आहे. अकरा हजार दोनशे तीस रुपये, बारा हजार रुपये काढले. तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीपतचं बीट झालेलं आहे. तर आजच्या बोलीपतच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद अकरा हजार रुपयापासून वरीवरी तेरा हजार दोनशे पन्नास रुपयेपर्यंत वसमत मार्केटमध्ये हळद विकलेली आहे. तर बाहेर जिल्ह्यातील बाहेर तालुक्यातील शेतकरी बांधवांना एक नम्र सूचना, वसमत मार्केटमध्ये हळद विक्री संताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी बिटाची पैशाची चौकशी करूनच वसमत मार्केटमध्ये हळद विक्री आणावी ही नम्रतेची विनंती. तर शेतकरी बांधवांना, हे होतं कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये आजच्या हळदीच्या बाजारभावाचं अपडेट. ते अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब सबस्क्राईब करून ठेवण्याचा सुद्धा प्रयत्न शेतकरी बांधवांनी करावा. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो. धन्यवाद.